बीएमसी जवाब दो, बीएमसी जवाब दो, बीएमसी जवाब दो, बीएमसी जवाब दो, जिंदाबाद जिंदाबाद।
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
महागाईमुळे सामान्य लोकांचं कंबर तर मोडली आहे, पण या बेस्टच्या भाड्यावाढामुळे सामान्य लोकांचं आयुष्याचं काय? मुंबईच्या अ, जी आपली बेस्ट बस आहे ती आपल्या मुंबईला चालवते, पण अ, इकडच्या लोकांचं असं म्हणणं आहे की सरकार आमचं नुकसान करतंय, आमच्या आयुष्याचं काय? तर ह्या मुंबईकरांची आपण प्रतिक्रिया ऐकणार आहोत एका बेस्ट बस बद्दल, त्यांच्या सरकारच्या निर्णयाबद्दल आणि एक संताप, त्यांचं एक संतप्त एक वाक्य आहे, त्यांचं म्हणणं आहे, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅम, नक्की काय आहे हे आंदोलन?
हे बेस्ट भाड भाडे वा विरुद्ध आम्ही सर्व C P I, C P M, सर्व महिला संघटना या ठिकाणी आंदोलन कर करतो आहोत. आता आपण पाहतो, पूर्वी पाच रुपये भाडं असायचं, तर आता पाच दहा केलंय आणि ज्या ठिकाणी दहा असेल त्याच्या दुप्पट. एक एक पैशाचे दोन पैसे आपल्याला तेवढं काही वाटत नाही, पण जेव्हा वीस वीस रुपयाचं चाळीस रुपये करतात तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी जास्त जाणवतं. जाणवतं म्हणजे जाणवायलाच पाहिजे, कारण का महागाई एवढी वाढलेली आहे आणि त्या महागाईत अजून भडका म्हणजे तुम्ही बेस्टची भाडेवाढ करता. तर बेस्टची भाडेवाढ करण्याची काहीच गरज नव्हती, आतापर्यंत चाललेलंच होतं ते. पण या ठिकाणी जे हा जे सरकार आहे त्या सरकारला बस डेपोची जी जागा आहे ती जागा दुसऱ्यांना, दलालांना, अडाणी अदानी सारख्या भांडवलदारी लोकांना देऊन त्या जागेचा वापर मोठे मोठे टोलिंग टोलिंग जंग अशा प्रकारच्या इमारती बांधण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो आणि सामान्य लोकांना ही या ठिकाणी उपनगरामध्ये पाठवण्याचा त्यांचा कयास आहे, हे आपल्याला समजून यायला पाहिजे. या ठिकाणी सार्वजनिक वाहतूक ही जी व्यवस्था आहे ती सर्वसामान्य माणसासाठी दिलेली आहे. त्या ठिकाणी श्रीमंत श्रीमंत लोक हे प- त्या ठिकाणी श्रीमंत लोक, गाडीवाले लोक, त्यांना बसची गरजच नाही, पण या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना गाडीची बस, बेस्ट बसची गरज आहे. विशेषतः बायकांना, बायकांचा आपण ब- बजेट बघतो, त्या ब- बजेटमध्ये त्यांचं लगेचच त्यांचं खालू वर गे वर होऊन गेलं त्यांचं बजेट लगेच. का पाच रुपयाची दहा बायका किंवा च- घरी असणाऱ्या आजी वगैरे आहेत, त्या मुलांना बसमध्ये घेऊन जात असतात. आणि बसमध्ये ह्यांनी काय केलेलं आहे, एक एक बस ही एक एक दीड दीड तासांनी येते की जेणेकरून सामान्य माणूस कंटाळून मग त्यांनी टॅक्सी केली पाहिजे. मग टॅक्सीमध्ये आणखी त्यांचा ख- खर्च वाढणार. टॅक आता आपण बघतो, हे निवृत्त बेस्ट निवृत्त कामगार देखील या ठिकाणी या लढ्यामध्ये सामील आहेत. त्यांचे पूर्वीचे जे काही पगार आहेत किंवा जे जे काही भा- भत्ते राहिलेले आहेत ते त्यांना देण्यात आलेले नाहीत, म्हणून ते आपल्यामध्ये या ठिकाणी सामील झालेले आहेत. तेव्हा तेव्हा त्यां या लढ्यामध्ये त्यांनीच फक्त या ठिकाणी सामान्य या ठिकाणी लढ्यात राहावं असं नाही, तर सर्वसामान्य जनतेने, आई वडील आजी आजोबा सगळेच सर्वसामान्य, सर्व पक्ष पक्षाचा या ठिकाणी संबंध नाही, पण सर्व जनताच या ठिकाणी या लढ्याच्या विरोध, या बेस्टवाढीच्या विरोधात उभी राहिली तर झक्कत त्यांना आहे ते या ठिकाणी भाडेवाढ करता येणार नाही, असं मला या ठिकाणी सांगायचंय.
पण बेस्टच्या ज्या सुविधा आहेत त्या सुधारल्या की फक्त भाडेच वाढले?
सुविधा वाढल्या म्हणजे काय? बसण्याच्या सुविधा काय काय म्हणता तुम्ही? कशाच्या? येण्या जाण्याचा जो वेळ आहे तो तर आज एकदम बंदच झालेला आहे. आणि पूर्वीच्या पेक्षा आता चाळीस टक्के लोकांनी बसमध्ये जायचं बंद केलंय. आता ते एक दोन स्टॉप असतील तर चला आपण चालत जाऊ, पण चालत जाऊ म्हणत असताना बिचारे आधीच ते कष्ट करत असतात आणि मग अजून त्यांना ते तुम्ही चालण्यासाठी प्रवृत्त करता या भा बेस्ट भडवा भाडेवाढ करून, मग त्यांना टीबी सारखे टीबी सारखे वेगवेगळे रोग होण्याची शक्यता असते. कारण जेव्हा जास्त श्रम करतो माणूस तेव्हा त्याला अन्न पाणी त्या त्या प्रमाणामध्ये मिळणं आवश्यक आहे. सगळ्या सगळ्या वस्तूचीच या ठिकाणी भाडेवाढ झालेली आहे, तेव्हा तो खाण्यामध्येही कमी करतो, जास्त श्रम करतो की जेणेकरून त्याला आरोग्याला आरोग्य त्याचं त्याला सांभाळता येत नाही.
सरकारने या धोरणांवर नक्की काय केलंय? म्हणजे ऑलरेडी महागाई आहे, त्यात अजून बस बसचे भाडे वाढ केले, त्यावर काय म्हणताय?
भाडेवाढ तर त्यांनी केलेली आहे, त्यामुळे महागाईमध्ये आणखी भाडेवाढ, त्यामुळे जे सर्वसामान्य माणूस आहे, जो कामगार वर्ग आहे, जे शाळकरी मुले आहेत, त्यांना ह्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होत चालले. आणि बसेसचं जर बोललं तर आपण बस ही वेळेवर तर येत नाही. ज्यांनी भाडेवाढ केली परंतु बस अजूनही, आता मी ही सुद्धा मी सुद्धा पाचशे पाच बसने प्रवास करतो. आम्ही ज्यावेळेस येतो कमीत कमी एक ते दीड तास आम्हाला उभं राहावं लागतं, त्यानंतर ती बस येते, ती बस पण येते, मग पुढे जात ती पूर्ण भरून जाते. त्यामुळे जे प्रवासी आहेत एवढे येतात की ब- केव्हा केव्हा बसमध्येच बंद पडतात. तर अशामुळे जे त्यांचा म्हणजे बसेसचा टायमिंग सुद्धा नाही आणि त्यांचा काही वेळ नाही की बाबा आता
ऐसा
बसेसना वेळ असा त्यांनी रेग्युलर ठेवला की बाबा प- वीस मिनिटांनी, पंधरा मिनिटांनी, परंतु दीड तास म्हणजे हे खूपच. जर कामावर जाणारा वर्ग आहे तो कसा लवकर कामावरती पोहोचणार? त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम चालू आहेत. बसेस हे व्यवस्थित टाइमशीर आले पाहिजे, व्यवस्थित त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे.
या सरकारच्या निर्णयामुळे सर्वसामान्याच्या आयुष्यावर काय परिणाम होतोय?
मुळात मॅडम, चळवळी ह्या खूप महत्त्वाच्या असतात. अगदी स्वातंत्र्यपूर्वीच्या काळापासून देखील चळवळीमध्ये लोक भाग घ्यायचे. चळवळीमुळे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यातल्या त्या स्त्रियांनी सुद्धा त्या काळात भाग घेतलेला आहे. आणि कुठल्याही गोष्टीची भाडेवाढ ही गृहिणीच्या बजेटमध्ये खूप परिणाम करते. त्याला गृहमंत्रीच असतात त्या खऱ्या अर्थाने, आणि त्यांची जी दमछाक होते त्याच्या त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे ह्या मुंबईचं जे नाव आहे बेस्ट, नाव बेस्टच आहे, तर ते बेस्टच राहावं. आणि त्याच्यासाठी त्यांनी जे काही असे छुपे व्यवहार जे आहेत ते बंद करून खऱ्या अर्थाने स- जन- जन- जनतेसाठी ते केलं जावं असं मला वाटतं. म्हणून ह्या ठिकाणी असं मला एवढंच सांगायचं आहे की वाहतूक सेवा ही एक प्रकारची काय म्हणतो आपण जीवनवाहिनीच असते, तर ती जीवनवाहिनी ही सतत वाहत राहिली पाहिजे. सर्वसामान्याला जास्त जास्तीत जास्त सत्तर ऐंशी टक्के जवळपास लोक ह्याचा वापर करतात. मग त्याच्यामुळे त्या त्या लोकांचा आपण विचार आधी केला पाहिजे. लोकशाही जेव्हा आपण म्हणतो तेव्हा लोकांचा विचार जर नसेल तर त्याला लोकशाही या शब्दाला काहीच अर्थ नाही. धन्यवाद.
बेस्ट वाचवणं ही केवळ सेवा नाही, तर एक सामान्य लोकांचं आयुष्य टिकवणं आहे. या लोकांचं म्हणणं आहे की सरकार यांच्या रोजच्या आयुष्यावर घाव घालत आहे. तर असेच व्हिडिओ पाहत राहा. माझा हा सरकारला एकच प्रश्न आहे, हा प्रश्न आहे आपल्यासाठी आणि आपल्या अस्तित्वासाठी.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.